मित्रांनो, तुम्हाला बँकेत जॉब पाहिजे आहे तर भरतीची लाटच आली आहे. जसं की तुम्हाला माहित असेल, एस बी I P Oची भरती निघाली आहे. त्यानंतर I B P S P O झालं, I B P S S O झालं. त्यानंतर बँक ऑफ बडोदामध्ये आजच अपडेट आलं आहे की लोकल बँक ऑफिसर म्हणजे एल बी ओसाठी सुद्धा भरती निघाली आहे. आणि आज जो मी व्हिडिओ बनवतोय त्यामध्ये I B P S Hindi ऑफिसरसाठी भरती निघाली आहे. सगळ्या जेवढ्या पण भरती निघाल्या आहे त्यामध्ये तुम्ही फ्रेशर्स आहात, अप्लाय करू शकताय. फक्त बँक ऑफ बडोदाची जी भरती आहे त्यामध्ये फक्त एक वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे आहे. त्यामुळे तुम्ही फ्रेशर्स आहात, बँकेत जॉब पाहिजे आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे तर या संधी सोडू नका. सगळ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर, व्हॉट्सअप चॅनलवर मिळून जाईल. नक्की तुम्ही अपडेटेड राहा. तिथे तुम्हाला पुस्तकं पण प्रोव्हाइड करतोय जिथून तुम्ही स्टडी करू शकताय आणि या एक्झाम क्रॅक करून तुमचा ड्रीम जॉब मिळू शकताय. आता आजची जी भरती आहे त्यामध्ये किती वॅकन्सी आहे ते सांगितलं नाही आहे, पण पॅकेज जबरदस्त आहे. सोळा लाख रुपयांपर्यंत तुम्हाला इथे पॅकेज मिळत आहे. अप्लाय करण्याची प्रोसेस पण सोपी आहे आणि सिलेक्शन प्रोसेस पण सोपी आहे. फक्त तुमची एक एक्झाम होणार आहे, त्यानंतर ग्रुप डिस्कशन, इंटरव्ह्यू होऊन सिलेक्शन होणार आहे. सगळी माहिती सांगतोय, त्यामुळे इंटरेस्टेड असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर करून ठेवा. चला तर बघूया डिटेलमध्ये. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर बघू शकताय, I B P S म्हणजे Institute of Banking Personnel Selection यांच्यातर्फे ही तिसरी नोटिफिकेशन, तिसरी भरती आली आहे, ज्यामध्ये तुम्ही ॲडव्हर्टिजमेंट नंबर सुद्धा बघू शकताय आणि पोस्ट कुठली आहे ते तुम्ही ते बघू शकताय, हिंदी ऑफिसर. आणि महत्त्वाचं म्हणजे जॉब मुंबईमध्ये असणार आहे. तुम्ही ते बघू शकताय, place of posting I B P S Mumbai. Yes, मुंबईमध्ये यांचं जे मेन ऑफिस आहे तिथे तुमची पोस्टिंग होणार आहे. नेमकं तुम्ही ते बघू शकताय एम्प्लॉयमेंट टाईप काय, तर रेग्युलर बेसिस जॉब आहे, जी की एक चांगली गोष्ट आहे. आणि सिलेक्शन प्रोसेस पण सुरुवातीला सांगितलं आहे. सगळ्यात आधी आपली ऑनलाईन एक्झाम होणार, स्किल टेस्ट होणार, त्याच्यानंतर आयटम रायटिंग म्हणजे तुम्हाला रायटिंगची एक्सरसाइज दिली जाईल, ग्रुप डिस्कशन आणि इंटरव्ह्यू होऊन तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे सगळ्यात अवघड जर बघ-, बघायला गेलं तर फक्त ऑनलाईन एक्झाम आहे आणि एकदम सोपा अभ्यासक्रम आहे. तुम्ही कुठल्याही बँकेची एक्झाम देत असाल त्याच्यामध्ये जो अभ्यासक्रम असतो तोच इथे असणार आहे. त्यानंतर ऑलरेडी तुमचं शिक्षण झालंय तर स्किल रायटिंग झालं, ग्रुप डिस्कशन झालं आणि इंटरव्ह्यू तुम्ही इझिली क्रॅक करू शकताय. बँकिंग इंटरव्ह्यू कसा द्यायचा त्याचे पण पुस्तकं पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला टाकून देईल. ओके, खाली स्क्रोल केल्यानंतर सगळी माहिती दिसून जाईल. जसं की तुम्ही ते बघू शकताय, अप्लाय करणं सुरू झालंय एक सात दोन हजार पंचवीस पासून, म्हणजे एक जुलैपासून स्टार्ट झालंय आणि पंधरा सात दोन हजार पंचवीस पर्यंत अप्लाय करू शकतोय. म्हणजे अप्लाय करण्यासाठी फक्त पंधराच दिवस दिले आहे, त्यातले आता तीन ते चार दिवस संपले, म्हणजे फक्त आठ ते नऊ दिवस तुमच्याकडे बाकी. त्यामुळे तुम्हाला घाई करायची आणि पटकन अप्लाय करायचंय. जसं की तुम्ही ते बघू शकताय एलिजिबिलिटी क्रायटेरिया, तर पात्रता काय आहे तर तुम्ही ते बघू शकताय, तुमचं वय हे तेवीस ते तीस या दरम्यान पाहिजे, म्हणजे तुमचा जन्म दोन सात एकोणावीसशे पंच्याण्णव नंतर आणि एक सात दोन हजार दोन आधी झालेला पाहिजे. पण कॅटेगरीत नसाल तर तुम्हाला वयामध्ये सूट दिलेली आहे. आता यासाठी शैक्षणिक पात्रता काय पाहिजे तर master degree from recognise university in Hindi with English as a major subject. म्हणजे तुमची मास्टर डिग्री झाली आहे, त्यामध्ये तुम्ही हिंदी सब्जेक्ट घेतला आहे, इंग्लिश सब्जेक्ट आहे तर चालणार आहे. किंवा तुम्ही मास्टर डिग्री केलेली आहे युनिव्हर्सिटी इन इंग्लिश, इंग्लिशमधून केली आहे पण ॲज अ हिंदी तुमचा एक मेजर सब्जेक्ट होता किंवा ग्रॅज्युएशनमध्ये सब्जेक्ट होता तरी चालणार आहे. किंवा मास्टर डिग्री केली आहे तुम्ही from a recognise university in any subject, कुठल्याही सब्जेक्टमधून तुम्ही मास्टर डिग्री केली आहे पण त्या व्यतिरिक्त हिंदी किंवा इंग्लिश किंवा हिंदी ॲज अ मेजर किंवा इलेक्टिव्ह सब्जेक्ट तुमचा होता तरी चालणार आहे. किंवा मास्टर डिग्री तुम्ही केलेली आहे university in any subject other than Hindi or English with English or Hindi as a major or elective subject. म्हणजे तुमचा मास्टर डिग्री झाला आहे, ग्रॅज्युएशनमध्ये मास्टर डिग्रीमध्ये हिंदी किंवा इंग्लिश तुमचा मेजर सब्जेक्ट किंवा इलेक्टिव्ह सब्जेक्ट असेल तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आता इथे यांनी एक्सपिरियन्स पण मागितला आहे, पण तुम्ही ते स्पष्ट वाचू शकताय, दिस is desirable. Desirable म्हणजे असेल तर वेल अँड गुड, नसेल तरी चालणार आहे. म्हणजे फ्रेशर्स इथे अप्लाय करू शकताय, कारण की अनेकांचं कन्फ्युजन होत आहे, इथे वन इयर एक्सपिरियन्स लिहिला आहे मग अप्लायच करत नाही आणि संधी सुटून जाते. त्यामुळे एक तर वय आपलं वाढत जात आहे, संधी सोडणं चांगली गोष्ट नाही आहे, त्यामुळे ते प्रॉपरली वाचायला शिका. त्यामुळेच तर आम्ही व्हिडिओ बनवतो. इथे डिझायरेबल दिलं आहे म्हणजे जर तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर वेल अँड गुड, नसेल फ्रेशर्स आहात तरी इथे तुम्ही अप्लाय करू शकताय. बाकी सगळी माहिती इथे तुम्हाला दिलेली आहे, एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्हाला समजून सांगितलेला आहे. त्यानंतर इथे सॅलरी तुम्ही बघू शकताय, बेसिक पे चौवेचाळीस हजार नऊशे आहे, पण तुम्हाला सगळे अलाउन्सेस वगैरे सगळं धरून अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचेचाळीस पर्यंत जातो, पी एफ वगैरे सगळं मिळतं. आणि जर पॅकेज बघायला गेलं तर अप्रॉक्सिमेटली सोळा लाख एक्क्याऐंशी हजारांचं पॅकेज तुम्हाला इथे मिळतं. ओके, जी की एक चांगली गोष्ट आहे, ज्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता भरपूर साऱ्या subsidy, allowance, insurance, canteen, L T C, H T C, children education subsidy, interest subsidy, housing loan, home loan, त्याच्यानंतर भरपूर सारे बेनिफिट तुम्हाला इथे मिळणार, कारण की बँकिंग जॉब आहे त्यामुळे अनेकांना ते आवडतं. एक लक्षात घेण्याची गोष्ट आहे की ते सर्व्हिस बॉन्ड असणार आहे, म्हणजे जर का तुमचं इथे सिलेक्शन झालं तर तुम्हाला इथे मिनिमम तीन वर्ष यांच्याकडे काम करणंच आहे. कारण की बघा, सहसा जर बँकेत जॉब लागला, एवढी चांगली सॅलरी मिळत असेल तर कोणी सोडत नाही, पण साईड बाय साईड जर कोणी M P S C, U P S सीचा अभ्यास करत असेल आणि मोठी I S I P एसची पोस्ट त्याला मिळाली तेव्हाच ते हे जॉब सोडतात, मग तेव्हा त्यांना इथे दोन लाख रुपयांचा बॉन्ड असतो तो द्यावा लागतो. ओके, जर तुमचं ऑलरेडी असं काय असेल तर तुम्ही एकदा चेक करून घ्या, पण माझ्या मते सहसा कोणीही सोडत नाही, त्यामुळे चांगली अपॉर्च्युनिटी आहे. त्यानंतर एक्झामिनेशन कशी होणार आहे त्याच्याबद्दल दिले तर सगळ्यात पहिली एक्झाम जी असणार आहे त्याची बुक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकले आहे, तुम्हाला खाली ब्लॉग दिसेल त्यामध्ये सुद्धा टाकलेले आहे. मग इथे बघा, सगळ्यात आधी पन्नास प्रश्न पंचवीस मार्कासाठी पस्तीस मिनिटं मिळणार आहे इंग्लिशमध्ये. इंग्लिश लँग्वेज इंग्लिशमध्येच आहे. पन्नास प्रश्न पन्नास मार्कासाठी. जनरल अवेअरनेस पन्नास प्रश्न पन्नास मार्कासाठी वीस मिनिटं मिळणार आहे. आणि हिंदी लँग्वेज पन्नास प्रश्न पंच्याहत्तर मार्कासाठी, सगळ्यात जास्त मार्क हिंदीसाठीच आहे. म्हणजे टोटल दोनशे प्रश्न दोनशे मार्कांसाठी आहे, एकशे चाळीस मिनिटं तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे चेक करून घ्यायचं आहे. अभ्यासक्रम कसा द्यायचा आहे, पॅनल्टी फॉर रॉंग आन्सर इथे दिले झिरो पॉईंट पंचवीस हे तुमची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. कट ऑफ कसा लागणार आहे, त्यानंतर तुमचं व्हेरिफिकेशन कसं होणार आहे, सगळी माहिती इथे दिली आहे. कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे त्याच्याबद्दल माहिती दिली आहे. त्यामुळे या पी डी एफची लिंक ब्लॉग मराठीमध्ये लिहिलं आहे एकदम स्पष्ट आणि स्वच्छ भाषेत. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये फर्स्ट कमेंटमध्ये लिंक टाकली, तिथून वाचू शकताय, सगळी माहिती घेऊ शकताय. त्यातच तुम्हाला बुकच्या लिंक मिळून जातील आणि अभ्यास तुम्ही स्टार्ट करू शकताय. जर का तुम्हाला याच्यासाठी नसेल अप्लाय करायचं तर I B P S P ओची भरती निघाली आहे, इथे अप्लाय करा. किंवा एस बी I P ओची भरती निघाली आहे, इथे अप्लाय करा. रेल्वेत भरती निघाली आहे, तुमचं जर बी एस सी डिप्लोमा झाला आहे, I T I झालं आहे तर इथे अप्लाय करा. किंवा S S C C G एलची भरती निघाली आहे, ग्रॅज्युएशनसाठी अपॉर्च्युनिटी आहे, भरपूर जागा आहे, चौदा हजार पाचशे जागा आहे, इथे तुम्ही अप्लाय करा. फेडरल बँकेची भरती निघाली, इथे अप्लाय करा. किंवा स्टेनोग्राफरची भरती निघाली, इथे अप्लाय करा. तर भरपूर साऱ्या अपॉर्च्युनिटीज माहिती लगातार तुमच्यासाठी आणतोय, जेणेकरून तुम्ही एक चांगलं करिअर करू शकाल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, नक्की चेक करा आणि अशाच अपॉर्च्युनिटी मित्रांसोबत पण शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.